कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बदलापूर पोलीस ठाण्यात महिला पत्रकाराला आक्षेपार्ह बोलल्याबद्दल वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबद्दल जितेंद्र आव्हाडांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आव्हाडांनी बदलापूर प्रकरणी महिला सुरक्षेच्या समस्येबाबत येत्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देखील दिली आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडलेली असून पोलीस सत्ताधाऱ्यांच्या दडपणाखाली काम करत आहेत, असंही यावेळी आव्हाड म्हणालेत.
राग आला, त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्याच्यामुळे कधीही बदलापूरला न घडलेलं बदलापुरात घडलं आणि लोकांनी ठप्प करून टाकलं सगळं. हा जनप्रक्षोभ होता, त्याच्यात कुठलाही राजकीय हेतू नव्हता, कुठलाही राजकीय नेता सहभागी झाला नव्हता. हा अचानक जेव्हा भावनांचा स्फोट होतो की एवढ्या चिमुरड्यांवर अत्याचार होऊन 4 दिवस पोलीस हलले नाहीत, शाळेच्या मालकांनी शाळेला कळवलं नाही, ट्रस्टीजनी कळवलं नाही पोलिसांना, हा सगळा लपवालपीचा प्रकार आहे आणि जनतेच्या लक्षात आला आणि जनता रस्त्यावर होती. मोहिनी जाधव नावाची आमची पत्रकार भगिनी म्युनिसिपालिटीच्या समोर वृत्त देण्यासाठी उभी होती आणि ती बातम्या देत होती. तेव्हा एक नेते वामन म्हात्रे त्यांना जाऊन बोलतात की तू अशा बातम्या देतेस जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय. म्हणजे इतका निर्लज्जपणा एखाद्या समाजसेवकामध्ये असणं हे अपेक्षित नाही. त्याच्यानंतर गेले अनेक तास ती पोलीस स्टेशनला बसली, पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. हे ठाण्याचे पोलीस करतात काय हेच आम्हाला कळत नाही. काही ठिकाणी झाले नसलेले गुन्हे नोंदवतात आणि इथे झाले असलेले गुन्हे नोंदवायला त्यांना त्रास होतो. 14 14 15 15, आता किती 24 तास झाले, 24 तास होऊन गेले, आत्ता गुन्हा नोंदवला आहे आणि आत्ता गुन्हा रजिस्टर नंबर 386/2024, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 74 79 सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कलम 3(1) W 232 A म्हणजे ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे.
काल दीड हा झाले. सविस्तर.
तसंच जे काही गुन्हे त्यांनी सांगितलेत, विनयभंग दाखल झालेला आहे. गुन्हा कुठला दाखल झाला हे महत्वाचं नाही, पण ही जी मानसिकता पसरते, सत्याची मगरुरीची जी मानसिकता पसरते ती अत्यंत लज्जास्पद आहे. सत्ता ही लोककल्याणकारी राज्याचा महामार्ग असतो, तो अत्याचारासाठी वापरू नका, तो लोकांना दाबण्यासाठी वापरू नका. काल जो अमानुषपणाने पोलिसांनी लाठीचार्ज केलाय, बाहेर एक पोरगी बसली आहे 14 वर 12वीतली, मी तिचा फोटो काढलेला आहे, गायकवाड नावाचीच पोरगी आहे, तिचं थोबाड सुजलंय सगळं हे.
हात, पाय, मांडी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिला इतकं जोरात थोबाडीत मारल्यात की तिचं सगळं तोंड सुजलंय. काय प्रकार आहे आणि कोणी मारलं? पुरुष पोलिसांनी त्या पोरीवरती हात उचललाय. ती बाहेर बसलेली आहे पोरगी. हे जे काय घडतंय हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. महाराष्ट्राने हे कधी पाहिलेलं नाही. आणि पोलिसांनी अशी भूमिका घेणं हे एक तर वरचा दबाव, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, वरनं फोन आलाय, हे जे वारंवार पोलीस बोलतायत याचा एक शोधकार्य मोहीम तुम्ही पत्रकारांनी सुरू केली पाहिजे की वरनं फोन येतो तरी कुठनं? इंद्रदेवाकडनं येतो काय? वरतून फोन आलाय, वरतून फोन आलाय. मी जातो पोलीस स्टेशनला स्वतः, मलाच सांगतात वरतून फोन आलाय. म्हणजे गुन्हे घडू द्यात, अत्याचार होऊ द्यात, जोपर्यंत वरनं परमिशन येत नाही तोपर्यंत कमिशनर गुन्हे नोंदवणार नाही का? किंवा आल्यानंतर मग खोटेही गुन्हे नोंदवणार का? हे काय चालू आहे काय? तुम्ही असं वागून पोलिसांना त्रस्त तर करता आहातच, पण पोलिसी दहशतही कमी करता आहात. आणि पोलिसांची दहशत ज्या दिवशी समाजातनं संपते त्या दिवशी उद्रेक होतो. महाराष्ट्र उद्रेकाच्या जवळ येऊन पोचलाय. पाच पाच घटना एका दिवसात, काल एका दिवसात 5 घटना घडल्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही लोकांनी सर्व पक्षांनी मिळून 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. इथल्या महिलाच सुरक्षित नाहीत, लहान बालक सुरक्षित नाहीत, 3 आणि 4 वर्षाच्या पोरी सुरक्षित नाहीत, मतिमंद पोरी सुरक्षित नाहीत. कोणी हॉस्पिटलमध्ये जाऊन बलात्कार करतोय, कोणी का वृद्धाश्रमामध्ये बलात्कार झाला, मंदिरात बलात्कार झाला, मर्डर झाला. म्हणजे मंदिरात नाही, हॉस्पिटलमध्ये नाही, मग कुठे सुरक्षित आहेत महिला? घरात लॉक ठेव करून आपलं दाराला कडी लावून कुलपात बसायचं की काय आता महिलांनी?